श्री स्वामी स्मर्थ गुरलामृत सेवेचा आजचा चोवीसावा हो दिवस आणि आजचा अध्याय क्रमांक चोवीस ते या ठिकाणी सुरुवात करतो श्री स्वामी समर्थ अध्याय चोवीसावा श्री गणेशाय नमः नमो नमो मयुरेश्वरा नमो ईश्वरा मजवरती कृपा करा देवामंगल आशिषम नमितो माय सरस्वती उजळू माझी सन्मतीं सद्गुरु कथा मधुरवाणी गौदेंग सद्गुरु नाथ करता पंगु चढतसे पर्वता मुका बोलतो वेदांता करता करविता सद्गुरू श्रोते माझे आप्तस्वक्य ते सदैव वंदनीय आदर या प्रेमी वंदनं करीतसे तुमची आर्तता पाहून महसी मिळे प्रोत्साहन तुम्हा कथा निवेदना करता मी ही सुखावे तुमचे पुरविता हेत मलाही लाभ औचिता काय आवाच्या म्हणत रमे स्वामी सत्संगी स्वामी निठवले सिंग हर्ष झाला सकलासिंग भोजन देऊन आदरसे तोषवले गुरुराजे स्वामी समर्थ सद्गुरु हृदयी प्रेमाचा पाजरून वाहे पाजरुंग सागा निर्झरू शांत कराव्या जे जे येत स्वामींच्या दरतंग ते रिक्त असते ना परत जात प्रत्येकाची झोळी भरित श्रद्धाभाव पाहुनिंग सकलापाती पिल्ले पोस्ती, संत कृपा दृष्टीची ख्याती कोटवरी वर्णावी चित्ती भक्तीचा ओलावा धरुणी ती संत गावा तयांचा हेत तुवांग हेच कार्य सद्गुरूंचे अशीच एक आणखी कथा सांगतो श्रोते एका आता माऊली म्हणती सद्गुरुनाथा काते येईल कळणी कळवळ्याची कलो त्यांची जाती भक्ता कारणे आत आर्त होती तयांच्या मनोरता माय बापते एक माता घेऊन आली निजपुत्रा जो रोगे ग्रासला होता होता मृत्यूसिंह स्वामीवरी ठेवून विश्वास आरोग्य प्राप्ती व्हावी बाळासंग म्हणून घेऊन आली दर्शनास सिद्ध स्वामी चरणासिंग उपाय औषधे अनेक केली परिण गुण एक येत म्हणून स्वामीजीने आली बाळास घेऊन बाळ दाखवा स्वामीना ठेवा पुत्र श्रीचरणा पुढे करताना मृत झाला माता अपार शोक मेले म्हणे बालक रक्षा हे घडे बाळास आरोग्य मिळेल म्हणून आणले तुम्हाजवळ स्वामी माझे वाचवा बाळ यमदुतसे परतावा मी तुमचा भरवसा धरला बाळ आणला दर्शनाला दर्शना डोळा हे घडे दर्शना आधीच मिठेटोणा हे गडे का हकीम सर्व थकले सर्वांनी हात टेकले तव कृपेने होईल भले म्हणून आणले तव असे घडले म्हणून सांगले बाळ माझे हरपले आता सांग काय उरले कुणासाठी जगू मी जरी दाटलेला पाना बाजू सांग आता कुणा दूर गेला माझा ताना आता मी काय करून दुर्दैव माझ्या लागले पाठी वृद्धपणीची तुटली काठी आता जगू कुणासाठी सांग रे गुरुराया जो करण्या आले उपाय तोच इथले ठरला उपाय शोक नावरे रडे माय प्रसंगृदय द्रावक मातेचा हंबरडाय ऐकून कळवळे स्वामी रयांची मना भरून आले त्यांचे नयना वाचल या भावाने भक्त वाचल स्वामी स्मर्त तयांचे ते दयार्द चित्त ते सर्वांचे मायतात सारी सारे बालके तयांची स्वामी दयेचे सागर त्यांना फुटला प्रेमपाजर तिळ तिळ तुट्यांतर तु दुःख पाऊ झीचे स्वामी सकलांचा तारणहार भक्ता संकटीनं ठेवणारा वरचे वरी झेलणार होत असता पतन जननीचा शोक पाहू स्वामी उठले असणावरुन पुढे जाती पाहती निरकुण खरेच बाळ मृत झाले मग स्वामी करती काय हाती धरती बाळाचा पाय मगत राहिली ती माय बाळ फिरवती गरगरा कडक लक्ष्मी दारी येता आसोड फिरवी सत्वाभोवता तैसे स्वामी बाळाभोवता फिरविती पाय धरुणी दृश्य डोळ्यास भयानक हा काय उपाय घातक मेले असले जरी बालक तरी काय जन जनभोवती जमलेले पाहती हा खेळ चाले येऊन डोळे मिटले माय कोसळे खालतिंग झाले विस्मित कळे कोळा काय जन झाली विस्मित कळे न कोणा काय होत न थांबती स्वामी स्मर्त बाळ हातीचे फिरत असे गोपन फिरावी घरा घरा रजक वस्त्र फिरवी भवरा तैसे बाळा मारती फेरा स्वतः भोवती श्री स्वामी मग थांबून यावचित गेले बांधले अश्व पुड्यात बाळ प्रेत मुखाशी धरत खा खा म्हणती अश्वाला अश्व बाळा सोंगता त्रिवार फिरवले सभोवता जुगार होऊन दिली हाता बाळ कोसळे चरातंग चर आधीच खणलेला त्यात बाळ जाऊन पडला लोक म्हणती नक्कीच मेला मूठमाती ती भाग्यातंग कुणी मिटून घेतले डोळे कुणी कानी हात ठेवले कुणी स्पुंदून रडू लागले कळी ना काही कोणास गुरलीला ती अघटित परिणाम झाला तो अद्भुत बाळ जाऊन पडला चरात दचकून झाले जागृत बाळ बाळजिवंत होऊनी रडे गळा काढून कहाणी येता बाळध्वनी आशीर्वाटे वाटे मातेस माय वेगे धावत सुटली उचलून बाळास घेती झाली बाळ लावले पदराखाली अमृतपान विस्मित झाले टकमका बाळास पाहू लागले समर्थलेला ना कळे भल्या भल्या, भल्या लोकांचं मृत बाळ केले ते जिवंत वार्ता पसरली ती जन धावले दर्शनाप्रत सत्वर स्वामी रायांच्या आश्चर्य वाटे सकलजना बाळ कसा उठला पुन्हा रोगाच्याही खाना खुना दिसतीन बाळाच्या अंगास जन्नी धरे ते श्रीचरण म्हण मित्वा बोल बोलावण जरी समर्था दुखावले म्हणा तरी क्षमा मा मातेचे मन बाळासाठी किती होते दुःखी कष्टिंग ते तुझला काय जगी सांगा मी सांगावे तू सकलांचा माय पिता तुझ सकल विश्वाची चिंता माय रडे पुत्रा करता तू जानसी वाद चल्ह सद्गुरु राय तू श्रेष्ठ जन्म मृत्यू तुझ्या हातात आमचे भले उचित तूच एकला जानसिंग शरण जाता सद्गुरुस स तूच रक्षतो सर्वांस नका विसरू गुरुपदांस गोविंद नाही म्हणत असे श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली चरणार्थ तू श्री स्वामी समर्थ नाम स्मरण श्री स्वामी समर्थ महाराज की जय श्री स्वामी समर्थ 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 स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री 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 श्री स्वामी स्वामी समर्थ समर्थ श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थन श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ महाराज की जय श्री स्वामी स्मर्थ स्वामी भक्तो कालच्या अध्याय क्रमांक का तेवीसमध्ये आपण पाहिलं की रावणाला जो नाग चावला होता त्या रावणाला गावकऱ्यांनी मारुतीच्या मंदिरात आणून झोपवलं आणि त्याच ठिकाणी स्वामी महाराज होते आणि स्वामी महाराजांचे जे निस्सिम भक्त जाधवराव त्यांच्यासोबत होते त्यांनी स्वामींच्या पादुका रावणाच्या मस्तकावर ठेवल्या चर्मपादुका चामड्याच्या पादुका आणि थोड्या वेळानंतर मग स्वामींनी जाधवरावांना हाका मारला सांगितल्या रावणाला आणि जाधवरावांनी जशा हाका मारल्या तसा रावणना मेलेला परत जागा झाला हा प्रसंग आपण पाहिला आणि अशीच स्वामींची ख्याती गावोगावी अनेक प्रांतामध्ये पसरली होती आणि ही स्वामींची ख्याती पसरल्यानंतर अनेक भक्त स्वामींच्या दर्शनासाठी अक्कलकोट या ठिकाणी येत होते तर असंच एक माता तिचं लहान लेकरू होतं आणि त्या लहान लेकराला लहान बाळाला अक्षम्य दुर्दम्य अशा आजारानं ग्रासलं होतं ते बाळ आजारी पडलं होतं आणि अनेक वैद्य उपचार करून झाले होते पण त्या बाळाला बरं वाटत नव्हतं आणि बाळ जगेल का वाचेल याची शंका शंका होती खात्री नव्हती त्यामुळं त्या मातेनं त्या बाळाला घेतलं आणि स्वामींच्या दर्शन आली की स्वामी माझ्या बाळाला वाचवतील हा तिचा विश्वास होता मग तिनं आलं स्वामींच्या चरणापाशी तिच्या बाळाला ठेवलं अतिशय रोगानं ग्रासलेलं ते बाळ महाराजांनी बघितलं पण दर्शनासाठी आल्यानंतर महाराजांच्या चरणाजवळ ठेवल्यानंतर महाराजांनी त्या मुलाकडं बघितलं त्यावेळी लक्षात आलं की ते बाळ मेलेलं होतं ती मा, माता रडायला लागली की मी स्वामींच्या जवळ आशेनं आले माझं बाळ वाचेल म्हणून पण हे काय अघटित झालं इथं दर्शनाला आल्यानंतर माझं बाळ निघून गेलं ती धाय मोकळून रडायला लागली आक आक्रोश आकांत मांडला तिनं काय करावं काय कळत नाही ती स्वामींना गयवाय करू लागली की माझ्या बाळाला तुम्ही वाचवा अनेक प्रकारे ते टाहू फोडू लागले बराच विनवण्या केल्यानंतर स्वामींना पण वाईट वाटायला लागलं की त्या मातेचा तो आक्रोश आकांत पाहून स्वामींच्या डोळ्यातसुद्धा पाणी यायला लागलं पण काय करणार पण स्वामी थोड्या वेळा थांबले स्वामींनी काहीच केलं नाही बाळ मृतावसात पडलं होतं त्या मातेचा तर आक्रोश वाढला होता ते, ते खूप मोठ्यानं रडायला लागली होती हे सगळं चालू असताना शेवटी मग महाराजांना त्या आईची दया आली आणि महाराजांनी त्या बाळाला पाया पायाच्या बाजूला धरलं आणि उचलून घेतलं उलट्या उलटं असं हातात पकडलं त्याचे बाळाचे पाय पकडले आणि असं त्याला आपण टांगतो त्या पद्धतीनं पकडलं आणि गर घर घर गोल आपल्या भोवती गोल फिरवायला लागले लोक आश्चर्याने बघायला लागली हे बाळ तर आहे आणि त्याला वाचवायचं राहिलं बाजूला पण स्वामी महाराज त्याला गोल गोल फिरवायला लागलेत काय लोकांना काय कळायला तयार नाही आणि इतक्या जोरात त्याला ते महाराज स्वामी महाराज आपले त्या बाळाला गोल फिरवायला लागले की लोक लोकांनी डोळे मिटून घेतले लोकांना काय कळायला तयार नाही आणि बराच वेळ त्याला गर गर घर असं गोल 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 फिरवल्यानंतर महाराजांनी त्या बाळाला ज्या ठिकाणी तो खड्डा काढला खांडला होता अगोदरच त्या एका चर खंडली होती त्या चरीमध्ये त्या बाळाला टाकून दिलं लोकांना वाईट वाटलं लागलं आता हा शेवटचा पर्याय म्हणजे महाराजांनी पण सांगितलं की आता हे बाळ वाचणार नाही म्हणजे रा परत जगणार नाही ते आता मेलेलं आहे पुढची का क्रियाक्रम आपल्याला करायला पाहिजेत हा संदेश भौतिक महाराजांनी दिला असं सगळ्यांना वाटायला लागलं ते बाळ त्या चरीत जाऊन पडलं त्या आईचा आक्रोश परत वाढला तिला तर काय कळलं ती बेशुद्धा बसत पडली लोक सगळे आता विचार आता पुढं काय होणार परत महाराजांनी काय केलं त्या का चरीमधून त्या बाळाला परत उचललं आणि परत आणि परत गोल फिरवायला सुरुवात केली आणि परत ठेवून दिलं आणि त्या चरीमध्ये परत नंतर एक थोडा वेळ गेल्यानंतर ते बाळ काय आलं त्या बाळाला उचललं आणि तिथे एक घोडा होता त्या घोड्याजवळ जाऊन त्याला खा खा असं म्हणायला लागले आणि ते घोडा जेव्हा त्या बाळाला होंगायला लागला त्यावेळी मात्र काय झालं त्या बाळामध्ये जीव आला आणि ते बाळ रडायला लागलं आणि त्यामुळे बाळाच्या रडण्याचा आवाज ऐकून ती आई उठली तिला आनंद झाला तिला विश्वास बसत नव्हता ती परत आपल्या बाळाजवळ आली बाळाला आपल्या आपल्या जो जवळ घेतलं त्याला घट्ट मिठीमारी पकडलं आणि परत ती रडायला लागली तिला खरंच वाटत नव्हतं की माझं बाळ आता माझ्या जवळ परत आलं आहे आणि स्वामींनी अनेक आघात आघात लिला त्या ठिकाणी करून दाखवली जे बाळ मृत्युमुखी पडलं होतं त्या बाळाला एक अशा पद्धतीनं परत एकदा जीवनदान दिलं आणि स्वामींनी हा चमत्कार त्या ठिकाणी करून दाखवला गेलेल्या त्या बाळाला परत स्वामीने आणलं होतं स्वामींची ही लिला कुणाच्याही लक्षात आली नाही की स्वामींनी काय केलं तर अशा प्रकारे त्या दो ज्या बाळाचा जीव गेला होता ती जी आई त्याची अतिशय विश्वासानं स्वामींच्या चरणाजवळ आली होती तो विश्वास स्वामींनी सार्थ करून दाखवला आणि त्या बाळाला पुन्हा एकदा जीवनदान दिलं परत ते बाळ त्या आपल्या आईला बिलगलं आणि ती परत आई आनंद आश्रुतीच्या डोळ्यात यायला लागली तिला पुढं काहीच सुचायला तयार नाही इतक्या त्या स्वामीच्या चरणावरती अनन्य भावानं तिनं ती शरण गेली आणि स्वामींची सेवा करू लागली तर अशा प्रकारच्या अध्याय चोवीसमध्ये जसं आपण काल तेवीसावा अध्याय बघितला रावणाला महाराजांनी वाचवलं तशाच पद्धतीने या या याही अध्यायामध्ये महाराजांनी त्या लहान बाळावर कृपा केली त्या आईवर कृपा केली आणि दोघांच्यावर अखंड कृपा आशीर्वाद दिला आणि त्या बाळाचा जीव वाचवला अशा प्रकारे या चोवीसाव्या अध्यायामध्ये आपण ही स्वामींची लिला वाचली अनेक भक्त अनेक प्रश्न आपले संकट घेऊन स्वामींच्या चरणाजवळ जातात स्वामींची सेवा करतात स्वामी महाराज होते त्यावेळीही स्वामींची लिला ऐकून ख्याते ऐकून स्वामी भक्तां स्वामीभक्त स्वामींच्या दर्शनासाठी यायचे आणि आजही म्हणजे स्वामी, स्वामी, आज स्वामी कालही होते स्वामी आजही आहेत आणि स्वामी उद्याही असणार आजही अक्कलकोटामध्ये किंवा आता तुम्ही ज्या ज्या ठिकाणी सेवा करत असता त्या त्या ठिकाणी स्वामींची अनन्य भावाने सेवा केली तर तुमचा मोठ्यात मोठा प्रश्न छोट्यात मोठी समस्या काही असू आपण स्वामींना श्रद्धेनं हाक मारली तर स्वामी आपल्याला निश्चितपणे मार्ग दाखवतात तर या प्रसंगातून या गुरुल अमृतामधून त्या काळामध्ये घडलेल्या स्वामींनी लोकांना दिलेले जे अनुभव आहेत अनुभूत आहेत ते आपण एक एक प्रसंग असे वाचन करत श्रवण करत आपण निघालेलो आहोत तर ही स्वामींची लीला असाच अखंड कृपा आशीर्वाद सर्वांच्यावर राहू दे आणि अशीच स्वामी आपल्याकडून अखंडपणे सेवा करून घेत राहू देत अशी एकच विनंती आपण स्वामींना करूया आपण या सेवेमध्ये सहभागी झालात याबद्दल आपल्या सर्वांचे आहे नक्की कमेंटमध्ये श्री स्वामी स्मरत लिहायला विसरू नका आणि त्याचबरोबर मी जशी विनंती रोज करतो की तुम्ही या सेवेमध्ये सहभागी होतात हे खूप म्हणजे स्वामींची कुठंतरी स्वामींचं आपलं एक नातं असणार आहे आणि स्वामींच्या इच्छेनं आपण ही सेवा करत आहोत तसंच या सेवेमध्ये आपण किमान एक दहा सेवेकऱ्यांना ह्या सेवेची लिंक आपण शेअर केली आणि त्यांना या सेवेत सहभागी व्हायला जर विनंती केली आणि ते दहा लोक जर यामध्ये जोडले गेले तर एक फार मोठी सामुदायिक सेवा आपल्या सर्वांच्या हातून घडणार आहे आणि अशीच मोठ्याने ही सामुदायिक सेवा आपण करूया आणि स्वामी आपल्याकडून ती सेवा करून घेऊ देत अशी आपण स्वामींना विनंती करूया झालेली सर्व सेवा महाराज माऊलींची चरणी रुजू करूया आणि या ठिकाणी आजची सेवा थांबूया श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ उद्या अध्याय क्रमांक पंचवीस आणि एकमाळ नामस्मरण ही सेवा होईल सायंकाळी सात वाजता